भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
लाचखोर भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही.
एमएसईबीतली ग्राहकांची लुटमार बंद करा.
बंद करा, बंद करा.
एमएसईबीतील ग्राहकांची लुटमार बंद करा.
बंद करा, बंद करा.
काय नाही, आहेत का साहेब? आहेत साहेब, आहेत का? आम्ही आलेलो आहोत एमएसईबीच्या जेल रोडच्या कार्यालयात, पण सक्षम अधिकारी काही दिसत नाही डोळ्याला. सर नमस्कार. या. या, या. अं, कोण आहे तिथे सक्षम अधिकारी आता?
इंगळे, इंगळे साहेब समोर ते व्हिजिटला असतील.
कुठे गेले? व्हिजिटला असतील.
हां.
अं, माझा दुसरा फोन फोन कोणाकडे?
सर्व इथं.
द्या तो बरं जरा इंगळे साहेबांचा नंबर.
बोदलकर साहेब,
हा बोला.
साहेबांचा नंबर पाहिजे ना.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर चौसष्ट चौऱ्याऐंशी.
हा हा इथं पवार होते वाटतं, ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर.
हो, आता नवीन आले.
नाही, त्यांच्याकडे चार्ज होता, चार्ज चार्ज होता.
काय करावं, नुसते फोनवर फोन. सांगा परत. अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर.
शहात्तर चौसष्ट चौऱ्याऐंशी.
अरे असं काय झालं? अठ्ठ्याहत्तर शहात्तर
झिरो काढून टाकायचं, झिरो झिरो काढायचा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर.
तो पण तो पण काढा ना, झिरो झिरो पण काढा.
नाही, राहू देतो, काही विषय नाही.
हा, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर
चौसष्ट चौऱ्याऐंशी.
चौसष्ट चौऱ्याऐंशी, बरोबर.
हम्म.
Pawar additional executive engineer.
आता चेंज झाले, इंगळे साहेब.
हा, ते इथं बसता का? Hello Ingale sir, Vande Mataram.
hello, Vande Mataram sir, बोला ना.
जितेंद्र भावे बोलतोय, तुमच्या कार्यालयाच्या केबिनच्या बाहेर आहे, जेल रोडला.
सर बोला ना.
हा, तो कालचाच विषय घेऊन आलेलो आहे. काल आमचे प्रसाद घोटेकर आले होते बघा.
हो हो.
काल जरा मी बिझी होतो, त्यांना पाठवलं होतं.
बरं.
हा, तर तुम्ही का बरं भेटत नाही आम्हाला?
भेटत नाही म्हणजे मला तर ते कळत नाही.
हा
मी तर केव्हाही भेटायला तयार आहे तुम्हाला, काय अडचण नाही.
नाही, काल कुठे त्या प्रसादला नाही भेटले ना, आत्ता पण तुम्ही केबिनला नाही तर कुठे येऊ तुम्हाला भेटायला?
मी आता सबस्टेशनला आहे सामनगावच्या.
बरं, मग कसं करता येईल आता?
नाही, तुमची काय अडचण काय आहे?
अडचण काही नाही, एम एस सी बीनी धडाधड आहे ना ग्राहकाला लुटायचं ठरवलेलं आहे. फॉल्टी मीटर दाखवतात, तीनशे चारशे रुपयाचं मिनिमम बिल देतात, थर्ड एजन्सी अपॉइंट करतात, थर्ड एजन्सीचे लोक फ्रॉड फ्रॉड्युलंट ऍक्टिव्हिटीमध्ये सापडतात, तुम्ही त्यांना काढून टाकता आणि मग ग्राहकाला अचानकच वीस हजार, अठ्ठावीस हजार, तीस हजाराचे बिलं देतात. आणि माझ्या माहितीप्रमाणे तुमचा कोणीतरी अधिकारी काल आमच्या त्या ग्राहकाला म्हणाला, का रे तुझे इस्त्रीचे कपडे, घड्याळ बिड्याळ, मग पैसे भरायला का लाज वाटती का? अशी घाणेरडी भाषा, जेव्हा की तुम्ही सगळे नोकर आहात आमचे, मालक होऊन तुम्ही आमच्या ग्राहकांना वाट लावताय आमच्या ग्राहकांची. हे आरोप आहेत तुमच्यावर, त्याच्यासाठी आलेलो आम्ही. या देशामध्ये ना ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये खुर्च्या आहे, पदं आहेत, त्यांनी सेवा करायची जनतेची सोडून जनतेचा सगळीकडे पिळवणूक चालवलेली आहे. तीनशे चारशे रुपये बिल देणारे तुम्हीच, थर्ड एजन्सी अपॉइंट करणारे तुम्हीच, त्यांनी फ्रॉड्युलेंट ऍक्टिव्हिटी केल्या त्याच्यावर नियंत्रण न आणणारे तुम्हीच, त्यांना काढून टाकणारे तुम्हीच. याच्यामध्ये ग्राहक कुठं दोषी होता? तर ग्राहकाला प्रत्येकाला अठ्ठावीस तीस हजार त्या जत्रा हॉटेल परिसरामध्ये आडगावपर्यंत सगळीकडे लूट चालू आहे प्रत्येक ग्राहकाची. आणि जर त्यांनी तक्रार केली की लगेच ते जुनं मीटर काढून फेकून द्यायचं आणि त्याच्या गळ्यामध्ये स्मार्ट मीटर एकदम पद्धतशीरपणे रिंग नाखून टाकून द्यायचं मॅनेज मॅनेज करून, म्हणजे मग परत लुटायला मोकळे स्मार्ट मीटरच्या नावाखाली. जेव्हा की ते स्मार्ट मीटर तुम्हाला लावायचा कोणताही अधिकार नाही आहे, सगळं बेकायदा काम चालू आहे, लोकांना लुटण्याचे सगळे रिंगणं आखले जात आहे. आणि याच्या जाब विचारायला यायचं तर तुम्ही कोणी खुर्चीवर आम्हाला सापडत नाही.
आता कसं आहे भावे साहेब
बरं, तुमच्या तुमचा एखादा सबऑर्डिनेट आहे त्यांच्याबरोबर मी बोलतो, तुम्ही राहा तिकडे त्या सबस्टेशनला.
आहे ना तिथे
कोण आहेत, कोण नाव सांगा,
बोदलकर आहेत ना तिथे.
कोण आहेत बोधनकर?
आणि कसं आहे माहिती आहे का भावे साहेब, तुमची आणि माझी ओळख जुनी आहे.
हा
तुमची जे काही येवल्याला मी येवल्याला एस डी होतो, तुमचे मला नेहमी फोन यायचे. तुमचे त्यावेळेस जे काही ग्राहकांचे आपल्या शेतकऱ्यांचे जे विषय होते ते आपण सगळे तुमच्या त्या भारममधले वगैरे सगळे जे त्यावेळेस मला दोन हजार एकोणीस मध्ये मी तिथे होतो.
हा हा त्यावेळेला मी तुमच्या कामाचं कौतुक केलेलं आहे, तुम्ही मला फोनवरनं प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे.
हा, मग मी ते मी तोच म्हणतोय, माझी आता बदली इथे झालेली आहे आणि मी तुमचे सगळे काम केलेले आहेत.
त्यांचे सगळे ट्रान्सफॉर्मरचे कामं तुम्ही फटाफट सोडवलेले.
आणि हा विषय जो आहे आता जो असेल तर त्यावेळेसही आपण आता यांचे आता जे काही विषय असतील आपण जे नियमामध्ये असतील ते सगळे भावे साहेब आपण यांचे नियम विषय सॉर्ट आउट करू.
चालेल, मग किती वाजताची वेळ देऊ त्यांना आम्ही?
तुम्ही पण थांबणार आहे का? तुम्ही जर थांबले तर बरं होईल, म्हणजे तुमच्या समक्ष आपण सगळ्यांचे सगळ्या ग्राहकांचे विषय घेऊ.
चालेल, मग एक वेळ देतो मी.
नाही, हा तक्रार अर्ज आहे.
हा, तक्रार अर्ज तर घेऊन टाकतील ना ते. पाच वाजता येऊ का? पाच वाजता
हा भावे साहेब पाच वाजता या,
येतो, शार्प येतो. हा प्लीज, हा प्लीज तुम्ही ऑफिसमध्ये थांबा.
पाच वाजता या. आपण प्रत्यक्ष बोलू.
हा
तुमची तुमची आणि माझी जुनी ओळख आहे आणि मी माझ्या कामाची पद्धत तुम्ही बघितलेली आहे, तुमच्या फोनवर मी कामं केलेले आहेत.
येस, हो मला अनुभव आहे तुमचा, अनुभव आहे मला.
आणि मी ते नाकारत नाही.
आणि तुमचं काम सुद्धा थांबणार नाही.
तुम्ही आउट ऑफ बॉक्स जाऊन खूप छान काम केलेलं आहे, तत्व तत्परतेनं केलेलं आहे. सगळं आठवतं मला. ते सगळे भारमकोळमचे लोक खूप खुश झालेले होते.
Yes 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 yes.
काहीच विषय.
स्मार्ट मीटर बंद करा.
हा, थांब ना. काही नाही, आता जा, पाच वाजता येऊ आपण. सर, मला तेवढं रिसिप्ट देऊन टाका ना.
हा, ते इथे मॅडम ते
मॅडम, कोणत्या रिसिप्ट देणार आहे?
तुंगार मॅडम कडे.
दिलंय ना काल आपल्याला?
दिले, घेतलंय.
दिलंय. आता तिकडे जाधवांकडे जायचं होतं.
हे दिलंय का?
हम्म.
हो, घेतलं घेतलं.
घेतलं का?
हो.
हम्म.
इथं दिलं का?
कालच दिलेले.
काल दिलं, काल दिलं ना.
हो.
हम्म.
मग जाऊ दे ना, दिले तर मग कशाला डबल?
हा, ठीक आहे, चल चल चल. ते दे रे, अपलोड करून ते सगळं परत.